सरकार कधी गरीबाला न्याय देत नाही ना. मी काय बोलतो, आम्हाला बोलायचा अधिकार आहे. रस्त्यावर उतरला मराठा आहे मी पण. गोपाळ शेटे, मी 7 वर्ष निर्दोषपदी जेलमध्ये राहिलो, वकील बनलो, स्वतःच्या बलवर मी वकील बनून मी निर्दोष बाईचं बरी झालेलो आहे. तुम्हाला चॅलेंज केलेलं आहे, तुमच्या पोलीस अधिकाऱ्यांना, कोर्टांना, तुमच्या शासन प्रशासनाला मी चॅलेंज केलेलं आहे.
देवा ओ देवा,
तो मी गोपाळ शेटे बच्चू कडू बोलले होते ना की प्रकाश आंबेडकर साहेबांना बनवा मंत्री, सही बोलले होते एकदम एकदम. अगर ज्या दिवशी मुख्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब बनेल त्या दिवशी मी बोलतो हा भेदभाव खतम होईल. जोपर्यंत जाती भेदभाव यांचा दृष्टिकोन कधीच खतम होणार नाही. असे मंत्री अगर टिकवणार, आम्ही सांगतो तुम्हाला माझी गावबंदी करणार आहे. ह्या टायमाला इलेक्शनच्या टायमाला 2024ला मी फिरू देणार नाही. नरखेड जवळखेडा तालुका, काटोल तालुका, मी पण गाजलेला मीडियामध्ये गोपाळ शेटे प्रकरण युट्यूब पण टाका पहा. मी कोण आहे गोपाळ शेटे. मी न्याय मागतो साहेब, न्याय. Please yes, yes, मला बोलायचा अधिकार आहे.
अहो तुम्ही जरा पुढे या ना, आम्हाला बूम नको टाकायला.
अरे पण झूम आहे ना, झूम आहे ना, झूम टाका नको ना एकदम.
तुमचा बूम का तो करेल ना, मी बूम का टाकू नये?
आता मला एवढं सांगा, एवढं सांगा, खोटे खोटे आश्वासन का गरीबाला?
कोणी अडकवण्यात आलं?
2009 मध्ये हे बलात्कारची घटना घाटकोपर रेल्वे स्टेशनला घडलेली होती. GRP railway पोलिसांनी मला फसवलं होतं. त्याच्यानंतर मला एक खोटे एव्हिडन्सच्या नुसार मला फसवलेलं होतं त्यामध्ये रेल्वे पोलिसांनी. त्यानंतर एकतर्फा फैसला झाला सेशन कोर्टामध्ये आणि मला जेल झाली 7 वर्षाची. त्याच्यानंतर मला जेव्हा जेलमध्ये जेव्हा मी असताना शिक्षण केलं, माझं LLB केलं. त्याच्यानंतर मला
आता तुमची सरकारकडे नेमकी काय मागणी आहे?
माझं पुनर्वसन करावं आणि जे आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याची CBI जशी मोठ्या लोकांमध्ये करतात ना सर, मी गरीब आहे म्हणून अगर माझ्या प्रकरणामध्ये अगर कोणी धीरूभाई अंबानी या मोठे सलमान भाई सारखे राहिले असते तर तो या महिला राहिली असती तर लवकर नाही मिळाला असता. मी गरीब आहे म्हणून माझ्या प्रकरणामध्ये का नाही CBI CID inquiry करताय तुम्ही? ED प्रत्येक जागी घुसून राहिले. माझ्या लिगल सत्य घटनेमध्ये घुसवा ना सर. माझं असं म्हणणं सत्य घटनेमध्ये घुसून त्याच्यामध्ये सत्य याच्यामध्ये काय सर बरेच अधिकारी आहे याच्यामध्ये सर भ्रष्टाचार झालेला आहे.
तुम्हाला गोपालचं गोपी करण्यात आलं तर गोपीचा रोल काय आहे?
कसा जे पोलीस अधिकारी होते, रेल्वे पोलीसवाले, त्याच्यामध्ये 9 पोलीसवाले होते, एक मॅजिस्ट्रेट आहे, एक PP आहे, त्याच्यामध्ये एक मॅजिस्ट्रेट आहे सर.
कोणी केलाय?
त्यांच्यावर मी एक हे पण केलेलं आहे, म्हणजे FIR करून त्यांच्या गुन्हा नोंदवल्यानंतर ह्या सरकारने त्यांना वाचवलं परत. याच्यामध्ये ते आरोपी आहे, त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे का नाही? काय ह्या आरोपीला काय वाचवण्यात आलं आणि त्यांचं प्रमोशन करण्यात आलं. जे माझ्या प्रकरणामध्ये आयो आहे, जे पोलीसवाले 9 पोलीसवाले त्यांना सस्पेंड न करताना त्यांना प्रमोशन करण्यात आलेला मोठा भ्रष्टाचार केलेला आहे यांनी. मी सबूत दाखवतो, माझ्याकडे RTI आणि पूर्ण एव्हिडन्स सोबत दाखवू शकतो तुम्ही.
आपण म्हटलात गोपाल, तुमचं नाव गोपाल आहे, तर तो एक गोपीचा काय रोल येतो त्याच्यात?
तो गोपी मला तर माहित नाही कुठला अनोळखी, कुठला अनोळखी तो गोपी कोण होता पता नाही. त्या स्त्रीने बोलली होती, जे कोण बाई होती, मंदबुद्धी होती बिचारी, ते गरीब होती, तिलाही न्याय मिळाला पाहिजे सर. ह्या याच्यामध्ये या प्रकरणामध्ये मी नमूद केलेलं आहे की त्या बाईला पण, ते पण माझ्या माई बहिणीसारखी आहे, तिलाही न्याय मिळाला पाहिजे है ना. जिच्यावर जो बलात्कार केलेला त्या आरोपीला मला निर्दोष केलेला, क्लीन चिट दिलेला मला मुंबई उच्च न्यायालयाने 2015 10 जून 2015ला मला क्लीन चिट दिलेला, माझ्याकडे कोर्ट ऑर्डर आहे.
मग आता आपण का हा मुद्दा उपस्थित करताय? 2023 चालू आहे.
2023 चालू आहे सर. तेव्हा मुख्यमंत्री, मी जेव्हा 2015ला मी बाईच बरी झाला तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते.
तेव्हा त्यांनी मला आश्वासन दिलं होतं, त्यांनी माझ्यासाठी एक ऑर्डर केली आहे, त्याच्यामध्ये एक इन्क्वायरी करावी म्हणून, परंतु त्या ऑर्डरचं जराही पालन नाही झालेलं आहे. मी मंत्रालयामध्ये गेलो, सामना पेपरमध्ये अनेक पेपरमध्ये छापलेली बातमी आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो, सर्व देतो तुम्हाला, परंतु त्याच्यावर दुर्लक्ष केलेलं आहे, कारण एकदमच भेदभावाच्या दृष्टिकोनातून गरिबाकडे लक्ष देत नाही. आणि मी अनेक वेळा गेलेला, माझ्याकडे अनेक निवेदन आहे, अनेक ओशी आहे माझ्याकडे, मी तुम्हाला आणि अनेक गेट पास आहे मंत्रालयाची.
आता आपण कोणाला भेटायला आला होता? त्यांची काय अधिकृत परवानगी घेतली होती का?
मी परवानगीसाठी सर मी तिथं 9 दिवस झाले तिथं बसलेला, 11 तारखेपासून तिथं बसलेला मी अधिवेशनमध्ये. मी त्यांना विचारलं की माझं काय होतं, किती दिवस थांबू, ते बोलले तुम्हीच बघा म्हणे, तिकडे तिकडची शूटिंग आहे माझ्याकडे, कोणाकोणा अधिकाऱ्याला भेटून आलं मी, तिकडे IPS साहेबांना सगळं भेटून आलं असं, आणि सांगितलं की मी स्वतःच पाहतो, मी स्वतःच न्याय मागतो, म्हणून मी स्वतः एक वन पर्सन आलेला इथं. जसं मी कोर्टामध्ये इन पर्सनच लढत आहे, कोर्ट इन पर्सन आहे सर, मी इन पर्सन, माझ्याकडे पूर्ण फाईल आहे, पिटिशनर मीच आहे, स्वतः लढतोय मी केसमध्ये, कारण माझ्यासारखा गरीबासारखं.